हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते.
आणि मी आहे अथर्व.
रोनाल्डो.
मी आहे अथर्व रोनाल्डोचं शर्ट पहनून आलोय.
तो जर्सी दाखवतोय तो.
आणि आजच बॉल घेतलोय.
त्याला ते हे काय घेतलं, त्याचं चालूच झालं, मला तो शूज घे, मला आता हे घे, मला आता ते घे, खूप मोठा फुटबॉलर बनणार आहे असं तो हे करतोय. सो आज आहे
पप्पाने पोलीस होऊन 10 साल कंप्लीट.
10 नाही रे.
नाही, 7.
17 इयर्स.
17.
हा, सो पोलीस भरती, हा, पोलीस भरती होऊन यांना 17 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
तर मी केक आणतोय.
सो त्यामुळे एक आता म्हणलं की छोटंसं आपलं घरच्या घरी सेलिब्रेशन करूया. सो दादू आता त्यांना <laughs> दाखवतोय की मी केक ऑर्डर केलाय.
काय काय आणलंय?
सो तेच सरप्राईज आहे, मी दाखवते बॅक कॅमेरा. कलर रे दादू, ग्रीन.
ही पण चांगली.
तुला पण
घाण नाही होणार.
ग्रीनवाला.
हा, ही वाला.
सो इथे आता तुम्ही बघताय की मी काही सह्या करते. सो ते काय आहे हे मी नक्की तुमच्याशी शेअर करेन, परंतु आत्ता ती वेळ नाही आहे, म्हणजे जी योग्य वेळ असते तर ती ही वेळ नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं टाळते. कारण की बघा, प्रत्येकाची एक बकेट लिस्ट असते, तर त्या बकेट लिस्टमधलं एक स्वप्न असतं आपलं. सो ते एक पूर्ण होते आणि ते नक्कीच मी लवकरच ते शेअर करेन तुमच्याशी. तर आज भरती होऊन 17 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने खरंच खूप आनंद होतो, कारण की हा दिवस त्यांच्यासाठी खूप आनंदाचा होता, कारण की खूप मेहनत केलेली असते आणि यांनी खूप शून्यामधून अगदी विश्व निर्माण केलेलं आहे असं म्हणते मी तरी. खूप वर्ष ट्राय केल्यानंतर कुठेतरी हा चांगला दिवस असा आपल्याला हे झालेला असतो, मिळालेला असतो आणि त्याचं फळ म्हणजेच की आता हा दिवस आहे. त्यामुळे ह्या दिवसाच्या खरंच खूप आठवणी असतात. सो मी त्यांनासुद्धा आठवणी विचारणार आहे आता.
केक आणला.
बटरस्कॉच आहे.
बटरस्कॉच नाही.
ओ, महाराष्ट्र पोलीस दलात 17 आहे.
वाव, मस्त काढले का.
कोणता केक मागवला हा?
रसमलाई आहे आणि ह्या पण एक युट्यूबरच आहेत, त्यांच्याकडे हो ऑर्डर दिली होती.
हा. मस्तच मस्तच आहे, छान आहे रसमलाई.
कसा वाटला तुम्हाला? टेस्ट केल्यावर एकदा मला तुमचा रिव्ह्यू शेअर करा. ए थांब थांब, एक मिनिट, फोटो काढते मी.
मस्त बनवला.
थांब. हो, छान बनवलाय ना?
पकडायला.
हॅपी बर्थडे लिहिलंय.
याच्यावर पण.
तुमच्यासाठी हे एक असं आम्ही छोटस
गिफ्ट केलंय तुमच्यासाठी, एक मला केक आलाय.
गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे जास्त मोठं काही नाही केलं, कारण की तेवढा वेळ टाईम,
छान छान. छान छान.
पप्पा या पप्पा.
सध्या शेड्यूल खूप बिझी आहे आमचं, त्यामुळे माझं तरी शेड्यूल खूप बिझी आहे, त्यांचं माहिती मला पण.
पप्पा पकडा. आता चला सुरू करूया.
त्यामुळे सो चलो आम्ही आता स्टार्ट करतो केक कटिंग करायला.
Let's
करा तुम्ही केक कट.
धरा तो पण धरा.
काय बोलायचं आपण?
कुठून?
काय बोलायचंय?
अरे इथून कापा.
कॉंग्रॅच्युलेशन्स बोलायचंय.
धरा चला.
कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन.
हां.
मला खायला आहे. तुला नाही खा. थांब थांब थांब.
बस.
असं असं येत नाही ना.
थांब नाही, उभा पण घेते.
कॉंग्रॅच्युलेशन.
तिकडे बघा, तिकडे बघा.
सेलिब्रेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
ला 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 ला. ही मस्त आहे.
केक कसा वाटला तुम्हाला?
अरे एवढा खातोस.
केक कसा वाटला? खास तुमच्यासाठी स्पेशल रसमलाई केक ची ऑर्डर दिली.
छान आहे रसमलाई मस्त. रसमलाई मस्त आहे. छान बनवला आहे रसमलाई.
हे हे तू खाता.
हे रसमलाई असतं.
दादू, तुला आवडला केक?
रसमलाई आहे ना.
कारण की ना मी कधी आणला नाही हा रसमलाई केक, म्हणजे पहिल्यांदाच आणलाय.
चॉकलेट बटर बटरस्कॉच हे असलं ते चालतं तुम्ही.
हा आणि हो हो, पण तो म्हणलं की आपण तुम्हाला आवडतो म्हणून मी हा ऑर्डर केली.
पायनॅपल चॉकलेटचे जास्त असतात.
मला रसमलाई आवडतं. मला मी पण तुला हेच विचारलंय, बाबा बटरस्कॉच आहे का, बाबा चॉकलेट आहे का?
सरप्राईज होतं ते, कोणालाच माहिती नव्हतं.
छान आहे. जर तुला
सगळ्यांचं झालं, मी राहिली.
आता तू खाऊन बघ आणि तू सांग.
तुला जर
हम्म.
रसगुल्ला.
खरंच छान आहे हं. खरंच टेस्टी आहे.
रसगुल्ला.
टेस्ट आहे ना? तुला तू खातोस?
हो हो. म्हणजे मी पण जास्त खाल्लं नव्हतं हा रसमलाई केक, म्हणजे नाहीच, आम्ही जास्त ऑर्डर करतच नाही. पण आता मग त्या बोलल्या की एकदा तुम्ही बघा तरी, ट्राय तरी करा खाऊन कसं.
छान आहे.
सो त्यामुळे मग मी मागवलं आणि त्यांचं माहितीच आहे, मी आमचं इंटरव्ह्यू पण झाला होता, सीमा चव्हाण नाव आहे. सो त्यांच्याकडेच मी, त्या खूप छान सगळे रेसिपी, कुकिंग सगळं असतं त्यांचं, कुकिंग चॅनल आहे. सो त्यांच्याकडे केकची ऑर्डर दिली होती मी. दादू आवडलाय ना?
मस्त बनवलं.
दादूला आवडलंय मस्त, बरोबर तो खातोय आता.
हा, मला केक खूप आवडला.
तुमची एखादी आठवण सांगा ना, 2007 मधली एखादी अशी आठवण, त्या निमित्ताने तुमच्या <laughs> काय करताय, त्या निमित्ताने तुमच्या आठवणीला एक उजाळा असा.
आज रोजी संध्याकाळी या टायमिंगला आम्ही त्या पुण्याच्या जवळ PTS दौंडच्या तिथे जवळपास होतो. ट्रेनने आम्ही इकडून गेलो. आल्या आल्या दुपारी आम्हाला पेट्या बिट्या वाटप झाल्या.
हां. हां, कुठून?
मम्मा
पोलीस मुख्यालयाला CBD. आमचे केस बीस लगेच कटिंग केले.
हां.
माझे असे स्टाईल होते, अजय देवगण स्टाईल होते, असे केस इथपर्यंत आलेले होते.
अजय देवगण.
असे आलेले इथं आम्हाला लगेच टकलं करून टाकलं. केस लगेच धरलं, कर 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 कर, फार बारीक झिरो कट मारून टाकलं.
हां.
लगेच पेट्या दिलं आम्हाला, सामान दिलं,
हं.
लाटे बिटे पेटे हे ते सगळं सामान दिलं, किट पेटी, आणि डोक्यावर पेट्या घेऊन लगेच स्टेशनला, CBD स्टेशनला, तिथून लगेच तिकडं याला दौंडला, नॉनव्हेज दौंड नॉनव्हेजला असं तिथं संध्याकाळी मग तिथं गाड्या आलेल्या आहे तिकडच्या PTSच्या आम्हाला न्यायला.
हं. हं. डेंजर. हं.
आमच्यासोबत सर पण होते. आणि तिथून गाड्या आल्या तर आम्हाला मग लगेच पेट्या टाकलं गाडीत, नेऊन तिथं. आणि एकदम असं जंगल एरियासारखं ते सुमसाम असं एरिया आहे तो. आणि शेतात कुठे जंगलात आणलं आहे असं वाटायचं तेव्हा आम्हाला.
हां.
असं एकदम म्हणजे एकदम खडतर ट्रेनिंग तिथे. महाराष्ट्रात एकदम नॉनव्हेज दौंडचं ट्रेनिंग जे आहे ते एकदम खूप डेंजर असतं आणि थंडी खूप. गेल्या गेल्या लगेच आम्हाला तिथं सामान घ्यायला सांगितलं त्यांनी.
काश्मीर
बकेट घ्या, खुरपे घ्या, फावडे घ्या, झाडू घ्या. म्हणलं हे काय आम्हाला काही कळणार नेमकं काय चाललं आहे.
हां.
हे असतं म्हणलं इथं वर्किंग करावं लागतं, हे करावं लागतं ते. मग ते आम्ही घेतलं तिथं गेल्या गेल्या खरेदी. खूप थंडी म्हणजे खूप थंडी होती. सकाळी चालू व्हायचं ते 6ला सेशन सगळं, 6पासून. त्याच्या अगोदरच तिथून तयारी करून तयार राहायचं सगळं. आणि पत्र्याची बॅरेक होती आम्हाला राहायला.
हं.
त्या पत्र्याच्या बॅरेकमध्ये पण खूप थंडीमध्ये लागायची. आणि प्रत्येकाला असं कॉट दिलेले असे, म्हणजे पलंग छोटे छोटे असे. एकेका बॅरेकमध्ये असे 50-50, 60-60 मुलं राहायचे असं.
हे कसे ऐकत आहेत दोघे?
<laughs>
कसे ऐकतायत दोघे कहाणी?
आणि मग आम्हाला ते छोटे चड्डे, हाफ पॅन्ट, बनियन घालून चालू झालं आमचं ट्रेनिंग लगेच दुसऱ्या दिवशीपासून, 25 तारखेपासून.
हां.
असं आमचं तिथं ट्रेनिंग झालं.
मग असं कधी वाटलं का की बाबा कुठे आलोय आपण, सोडून जावं, हे काय एवढं?
सोडून म्हणजे तसं काय खूप म्हणजे हार्ड ट्रेनिंग ते. आपण कधी एवढं हे केलेलंच नाही. चालता पण येत नव्हतं असं एवढं म्हणजे पळवतात असं चालता पण येत नाही गेल्या गेल्या.
मग आता पण तसंच आहे का?
हां, आता काय नसतं.
तेवढं कठीण आहे का आता?
आता ट्रेनिंग तसंच असतं ना, ट्रेनिंग तसंच असतं. 9 महिने ट्रेनिंग, ट्रेनिंगला तसंच असतं.
सुपीक.
हां.
त्याच्याशिवाय काय बनणारच नाही ना पोलीस.
हं. म्हणजे पोलीस बनणं काय एवढं कठीण नाही आहे.
हां, कठीण नाही आहे. त्याच्यासाठी खूप कष्ट करावं लागतं, मेहनत करावं लागतं.
हां, कष्ट करा.
कठीण म्हणजे हार्ड असते.
कठीण नाही रे, सोपं नाही.
हां,
सोपंच्या ऐवजी मी कठीण.
उलट बोलली.
तेव्हा पोलीस होता. असं काय लगेच काय पोलीस होत नाही.
पोलीस बनणं काय एवढं सोपं नाहीये, खूप हार्ड आहे, कठीण आहे.
हां, खूप हार्ड आहे.
हम्म, हम्म.
हम्म.
बरोबर.
मग ट्रेनिंग झालं, त्यानंतर आम्ही जॉईन झालो इकडे आज रोजी आम्हाला.
पहिला पहिला तुमचा गेल्यावरचा फ्रेंड तिथला?
दुनिया.
त्याच्यानंतर तिथे काय बॅरेक वाटप केले ना आम्हाला. छोटे छोटे, म्हणजे असं बॅरेक म्हणजे स्क्वॉड स्क्वॉड तयार केले 25 25. आमचं सगळं लहान, म्हणजे हाईट आमची कमी, हाईट उंचीपासून असं चालू झाली. पहिल्या स्क्वॉडला उंच उंच मुलं, मोठे मोठे मोठे, म्हणून मग खाली खाली आम्ही असे सगळे बारके, गुरखा बटालियन म्हणायचे आम्हाला. सगळ्यात बारके आम्ही, हाईट कमी, 165. दोन squad आमचे.
कट्टाकट्टी.
हां. मग तिथं आमच्या स्क्वॉडमधलेच आमचे मित्र सगळे.
मग पहिला फ्रेंड?
पहिला फ्रेंड काय, आम्ही आता ही बाजूला एका बॅरेकमध्ये एका स्क्वॉडमध्ये असल्यामुळं काय येतं मग तो अजय एक होता,
<laughs>
किरण सोनवणे, अजय पवार, परत तुकाराम ढमाळे, किशोर नेवसे. हे आमचे एका स्क्वॉडमध्ये आम्ही सगळे हे एकत्र आमचे टीम राहायची. आणि मग मस्त ट्रेनिंग झालं.
बरं. मग आज फोन केला का सगळ्यांना मग?
फोन चालू आहे, काय फोन असतं, स्टेटस वगैरे ग्रुपवर असतात ना सगळे.
चला एवढा.
बाहेर कुठे सेलिब्रेशन केले नाहीत त्यांनी, मग आपलं आपलं घरच्या घरी. आता एक वेळेस तेवढं आम्ही फार्म हाऊसला सगळे केलं होतं. पण आता आता वेळ नसल्यामुळं ते काय कोणी नाही केलं अरेंज.
कोण करत नाही ना, वेळ नाही पोलिसांना. तेच पोलिसांना वेळ नाही.
त्याच्यामुळं मग आपल्या आपल्या घरी किंवा प्रत्येक ज्याच्या त्याच्या पोलीस स्टेशनला त्यांनी केलं. असं.
तुमच्या तिथे नाही, तुमच्या तिथे ऑफिस स्टाफला काय.
आमच्या इथे नाही कोणी. स्टाफला काय नाही.
हा, चला त्या निमित्ताने तुमच्या आठवणींना थोडासा उजाळा देऊन आता पुढचे नियोजन काय आहे ते आम्हास कळवावे.
पुढचं काय नियोजन रे?
पुढचे काय नियोजन आहे?
आरडाओरडू नकोस.
इथपर्यंत आमचे नियोजन होते, आता पुढची तुमची काय तयारी आहे ते सांगावे आम्हाला.
अगं मम्मा.
चला आता
केक खाऊन झाले. काय केलंस दादू?
ते खाऊन ए राहू दे.
हा उचापती करायला बसलेला असतो. आईची लाइटिंग तसं सगळे आता हे सजलेले आहे क्रिसमस साठी ना.
बघ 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 बघ.
क्रिसमस.
आरुष, आरुष.
क्रिसमस साठी बघ, ह्याला अजून लाइटिंग केली आहे निमंत्रणला का तीच आहे आधीचीच?
तेच असते ना, काय वेगळं काय असतं तेच राहते.
दादू, डीमार्टला जाऊया. कालच जाऊन आलास ना बाबा?
मला जायचं ना, मला पिझ्झा खायचा.
पिझ्झा खाल्लास ना त्या दिवशी? मला नाही आवडला. घरचा पिझ्झा आवडतो.
ये पहली लड़की है जिसको पिझ्झा नहीं पसंद.
नाही आवडत मला.
पहली लड़की है जिसको पिझ्झा नहीं अच्छा लगता. किती मस्त लागतं.
तुला लागतं.
काय पण.
रेट ते बघा.
गेल्या वर्षी आम्ही इथे जेवलेलो, गेल्या वर्षी याच दिवशी. फक्त तेव्हा सोबत हे होते ना ते.
कोणतरी होतं, विसरून गेलो आम्ही.
रावसाहेब होता.
हा, तुमचे फ्रेंड्स होते, फॅमिली.
आता ते हे तेव्हा नवीन हॉटेल झालं होतं.
जस्ट नवीन ओपनिंग झालेलं.
अजून त्याचं हे पण नव्हतं काय.
Simply veg.
हे CNG वाले आहेत वाटतं.
CNG auto.
गप्पस ना, गर्दी आहे ही.
शाबाश यार, काय बोललो मी, खाली आले ते.
इकडे पण गर्दी असते ना ह्याच्या ह्याला.
What to said shirt. तिथे जायचंय आपल्याला.
ते बघ.
त्याच दुकानामध्ये जायचंय.
नाही.
ए KFC.
KFCच्या बाजूला तो आहे ना शिवराज.
त्याच्यापेक्षा KFC मध्ये जाऊया. वाव पण येते, वाव.
इथे वेटिंगला असतं खूप.
हे शिवराजचा बाबा.
इथे आपण खाल्लोय आधी.
भटोरे. अथर्व.
बोल.
ब्लॉग काढायला येत नाही काही.
जे बोलायचं ते बोल. आम्ही घेतलाय आज थोडा सूप आणि दाल तडका, दाल फ्राय.
एवढे मोठे रोटे रे तुला. हं? एवढे मोठे रोटे.
किनारी सबसे बड़ी रोटी. प्लेट तर यार.
असते नुसतं ऑर्डर प्लेट तरी चालेल.
पटपट खा, मला पण खायचंय. दादू चला.
कडक दिले रोटे, कडक आहे का रोटे त्याचे चांगले?
गर्दी बघितलं, वेटिंगला आहेत सगळे.
वेटिंगला वेटिंगला लागले लोक.
मग बरं झालं आपण लवकर आलो. आपल्याला भेटलं.
तरी 9 वाजले होते. चला तर जेवण वगैरे करून आलो आहे आम्ही आताच, बराच वेळ झालं. आणि आता चाललं आहे त्यांचं दोघांचं की दादूचा जो ड्रेस आहे सो त्यांचं स्काउट गाईड आहे आणि ते पूर्ण सगळं जे सेटअप आहे तर तो म्हणजे कसं लावायचं काय ते ड्रेसिंग कशी करायची ते शिकवायचं चाललं आहे तिकडे त्यांचं. तर चलो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. आणि इन ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना मेरी क्रिसमस. क्रिसमसच्या सुट्ट्या पडलेत आता मुलांना, म्हणजे आराध्याला सुट्टी आहे, आराध्याला सुट्टी आहे, फक्त दादूला सुट्टी नाही आहे. प्रत्येक स्कूलवरती डिपेंड आहे आता ते सुट्टींचं, त्यामुळे तर बघू पुढचे प्लॅन काय आहेत ते कळतीलच, सुट्ट्यांवरती डिपेंड असतं आमचं सगळं. चलो, बाय बाय.